हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Laxmi's Marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आमच्या सकाळची सु घरामध्ये ना सकाळची सुरुवात अशा पद्धतीने होती बघा. हे अशी छोटी छोटी तोंड करून बसतात ना निराश, मला तर खूप छान वाटतं आणि त्यांचे खूप दयामया म्हणजे माया खूप येते. तर ही हनी आहे, रिसेंटली आम्हाला रिसीव्ह झालेली आहे. म्हणजे एक जणांना पाळायचं होत नव्हतं तर त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. आणि असं आम्ही नवीन कुत्रं घेणारच होतो, कारण आमचा ऑस्कर जो आहे तर तो मागचे दोन महिने झाले मिसिंग आहे, तर तो सापडलाच नाही असं आम्ही खेळायला सोडलेलं. पॉमेरियन डॉग होतं ते आणि कोणी चोरून नेलं का काय झालं आम्हाला काही कळालंच नाही. आम्ही खूप शोधलं पण घावलाच नाही. शेवटी आम्ही निराश झालो आणि कित्येकदा तर माझ्या डोळ्यातून असेच पा अश्रू गेलेले आहेत त्याला शोधता शोधता, आणि त्याची आठवण आली तर अजूनसुद्धा माझे डोळे भरतात. तर ही दोन्ही मायलेकी आहेत बघा, अशा पद्धतीने भांडतात म्हणजे खेळतच आहेत. तर चला व्लॉगला सुरुवात करूया. सकाळ सकाळी ना मी Blouse शिवायला बसलेच होते तर मला हे मिशोवरून पार्सल रिसीव्ह झालं. तर हे आपलं फ्रीज ऑर्गनायझर आहे. तर खूप दिवस झालेले ऑर्डर करून, पण कसं झालं की आता दिवाळीच्या ह्याच्यामध्ये रिस म्हणजे लेट झाली डिलेवरी. आणि ही जी पर्स आहे ना, ही मला मी दिवाळीत सोनं खरेदी केलेलं, तर त्याच्यावर मला ही गिफ्ट मिळालेले आहे आणि ते आज मिळालेले आहे, कारण जायला वेळच भेटला नव्हता की जाऊन ते गिफ्ट घेऊन यावं म्हणून. तर त्यानंतर ना मी माझं ब्लाऊजचं काम पुन्हा चालू केलेलं आहे. तर मला चार Blouse जे आहे तर ते द्यायचे होते अर्जंटमध्ये. तर रात्री मी गोल्डन कलरचा अस्तरचा Blouse जो आहे तो स्टिच करून ठेवलेला, त्याला हुक वगैरे सगळं लावून घेतलं होतं. त्यानंतर ना बाकीची जी तीन होती तर ती विदाऊट अस्तर होती, तर ती मी रात्री कट करून घेतली होती. आणि त्यापैकी एक ग्रीन जो आहे तर तो रात्री अर्ध शिवला होता आणि त्यानंतर राहिलेले हे दोन Blouse पिंक आणि मरून कलरचा, तर हा सकाळी शिवायला घेतलेला. आणि हे दोन्ही सकाळी मी सा नऊ साडेनऊ वाजता कामं वगैरे सगळे आवरून बसले होते Blouse शिवायला. तर हे दुपारी बाराच्या नंतर मला द्यायचे होते, तर त्यामुळे म्हटलं आधी चला शिव Blouse शिवून घेऊयात. त्यानंतर दुपारी Matan वगैरे बनवायचं होतं. मग Matan म्हटलं गरम गरमच बनवूयात जेवायला, असंही आपण सारखं गरम करून खातच असतो ना. तर इथे हा मरून ब्लाऊजसुद्धा होत आलेला आणि पायपिंग आणि बाहेर जोडून हात शिलाई घालून घ्यायची होती प आणि फिटिंग बनवून घ्यायची होती. तर अशा पद्धतीने माझ्या ब्लाऊजचे व्हिडिओसुद्धा मी हळूहळू शेअर करेन. तर नुकताच ना आत्ता कसं झालेलं आहे की खूप ब्लाऊजचे डिझाईन मला शेअर करता आले नाहीत, कारण की ऐन दिवाळीत माझी मोटरसुद्धा बंद पडली होती, जळाली दोन मोट मोटर. तुम्हाला मी व्हिडिओ शेअर व्हिडिओमध्ये शेअर केलेलं होतं. आणि ती मोटर मोटर जी आहे तर ती मला जवळपास तीन वेळा रिपेअरला द्यावी लागली, त्यामध्ये भरपूर वेळ गेला. मग त्यामुळे मग माझे ब्लाऊजचे शिवायचे जे काम होतं तर ते थोडंसं राहिलं मागं. तर आता नक्की शेअर करेन तुमच्यासोबत थोडं थोडंसं. तर इथे ना काय झालेलं बघा, इथे मी पायपिंग घा करत होते, पण माझ्या लक्षात असं आलं की इथे शिलाईच बसली नाही, बघू शकता तुम्ही. तर कस्टमरची कामं जी आहे तर ती थोडीशी आपण प्रॉपर पद्धतीने करून दिलीत तर कस्टमर आपल्याला परत परत येतात आणि ते सोबत येताना नवीन कस्टमरांनासुद्धा घेऊन येत असतात बघा. तर हे कस्टमर जे आहे ना आता माझी मी Blouse शिवत आहे ते, तर ते आधी दुसऱ्याचं होतं. तर त्यांनी माझ्याकडे म्हणजे त्यांच्या मुलगीने माझ्याकडे Blouse शिवायला टाकलेला, तिला छान बसलं आणि तिला डिझाईनसुद्धा खूप आवडली, त्यामुळे मग ते त्यांची हे त्यांच्या मम्मीचं आहेत. तर तिचे चार Blouse आहेत आणि आधीसुद्धा ह्याच्या आधीसुद्धा त्यांच्या मम्मीचे मी दोन Blouse मी शिवून दिलेले होते, तर ते छान बसले, त्यामुळे आता ते सुद्धा माझ्याकडे आलेले आहेत बघा Blouse. आणि ह्या ब्लाऊजला ना क्रॉस पट्टीला अस्तर जे आहे तर म्हणजे कापड जे आहे तर ते कमी पडलेलं, त्यामुळे मी इथं ब्लू कलरचं लावून घेतलेलं आहे. पायपिंग बघू शकता, अजिबात कुठेही दुमडत नाही किंवा उलटं पडत नाही. तर ह्या पिंक ब्लाऊजलासुद्धा कमी पडलेले आहेत, पण याला परफेक्ट मॅचिंगचं अस्तर मिळालं होतं तर ते लावून घेतलं. आणि ग्रीनवाल्यालासुद्धा प परफेक्ट मॅचिंग मिळालं, त्यामुळे त्यालासुद्धा अस्तर लावून घेतलेलं आहे क्रॉस पट्टीला आणि काच बटन पट्टीला. आणि हे मरूनवाल्यालाच माझ्याकडे अस्तर नव्हतं मरून कलरचं, तर म्हणजे असेल पण मला शोधण्यासाठी तेवढा वेळ नव्हता, जेवढं वर होतं घावलं तेवढंच मी लावलं होतं. तर इथे बघू शकता हे तीनही Blouse झालेले आहेत तयार. आणि हा गोल्डनवाला जो आहे तो, तो मी रात्री स्टिच करून ठेवलेला, हा सुद्धा बघू शकता तुम्ही. सगळे गोल सिंपल होते, कटोरी Blouse होते आणि गोल गळा होता, त्यामुळे काही अडचण आली नाही, फास्टमध्ये शिवून झाले. आणि हे चारही Blouse माझे शिवून झालेले आहेत. आणि याची शिलाई जी आहे तर ती मला साडेतीनशे रुपये मिळालेले आहेत. आता आमच्या इकडे रेट थोडेसे कमी आहेत किंवा जास्त आहेत मला माहिती नाही. तर चला आता एक मटनची recipe तुम्हाला शेअर करते इथे. तर बघू शकताय Matan घेतलेलं आहे मी एक किलो, ते तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये मीठ, हळद, आले लसूण पेस्ट आणि एका लिंबाचा रस घेतलेला आहे मी. एक किलो Matan आहे त्यामुळे अर्धा किलो असेल तर तुम्ही अर्धा लिंबू घेऊ शकता, काही अडचण नाही. छान मिक्स करून घ्यायचं आहे, पण हाताने मिक्स केला तर थोडंसं छान वाटेल. तर मी तरी इथे चमच्याने मिक्स केलेले आहे, कारण माझ्या हाताला ना थोडासा कट पडलेला होता, रात्री चाकू लागलेला होता, बघू शकता तुम्ही. आणि ते खूप आतपर्यंत गेलेलं आणि रक्त पण खूप गेलेलं. तर चमच्याने मिक्स केलं पण मला काय ते आवडलं नाही. त्यानंतर मी दहा मिनटं तरी पण असू दे असंच ठेवलं दहा मिनटं. आणि त्यानंतर घेतलेलं आहे फोडणी टाकायला. फोडणी टाकण्याआधी मी सांगते तुम्हाला, हा कुकर जो आहे तर तुम्हाला ते भांड्यामध्ये मिळालेला कुकर आहे, तर त्याची त्याचीसुद्धा मला टेस्ट बघ करायची होती, कारण की तो व्यवस्थित चालतो किंवा नाही हे सुद्धा बघायचं होतं. खूप हेवी आहे कुकर आणि छान वाटला मला कुकर, आणि खूप कुकर खूप छानच आहे, म्हणजे सिट्टी वगैरे खूप छान झाली. आणि आता मी Matan शिजवायला घेणार आहे, त्यामध्ये तेल काढून घेतलेलं आहे, त्यामध्ये खडे मसाले घालून घेतलेत आपल्याकडे जितके असतील तितके, आणि दोन मीडियम साईजचे कांदे घालून घेतले, छान गुलाबी रंगावर परतून घेतले. त्यानंतर Matan मिक्स केलं. मटणाचा रंग थोडासा पांढरा असा म्हणजे कलर चेंज झाला की यामध्ये ना गरम पाणी ओतून घ्यायचं आहे आपल्याला, जितकं आपल्याला गरम पाणी Matan बुडेल इतकं गरम पाणी घालून घेतलेलं आहे मी. आणि आता याचे Matan शिजूपर्यंत शिट्ट्या काढून घेणार आहे. तर मी जवळपास दहा ते बारा शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत, कारण माझं Matan जे आहे तर ते थोडंसं मोठ्या साईजचं म्हणजे निबार होतं त्यामुळे. तर आता मसाला बनवायला घ्यायचा आहे. तर काय काय घेतलेलं आहे, तीन चमचे तीळ घेतलेले आहेत आणि एक चमचा जिरे आणि दोन टोमॅटो, एका नारळाचं खोबरं घेतलेलं आहे आणि आलं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. लसूण मी घातलेला नाही, कारण लसणाचा जो कच्चा वास असतो ना तो मला जास्त आवडत नाही. तर आता मटणसुद्धा शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता तेल खूप छान सुटलेलं आहे. आता ग्रेव्ही करायला घेऊयात. तर ग्रेव्ही करण्यासाठी मी तेल घालून घेतले आणि एक मोठ्या आकाराचा कांदा जो आहे तर तो कट करून गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि छान असा गुलाबी रंगावर परतून झाला की यामध्ये आता आपल्याला घालून घ्यायचं आहे तयार केलेलं वाटण. तर वाटण करताना ना मी कोथिंबीर ते जेव्हा सगळं मसाले वगैरे घेतले होते ते सगळं एकत्र वाटण केलं होतं.
त्यानंतर ना मसाल्या वाटण घालून घेतल्यानंतरनं आपलं काश्मीरी मिरचीपूड, धनेपूड, जिरेपूड आणि चटणी घालून घेतलेली आहे. मीठ घातलेलं नाही मी आत्ता, कारण मीठ मी शिजवतानाच भरपूर घातलं होतं. आणि आता आपलं शिजलेलं जे Matan आहे तर ते घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं आळणी पाणीसुद्धा घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये, जेणेकरून Matan जे आहे तर ते ग्रेव्ही टाईप बनेल आणि छानच होतं. बघा अशा पद्धतीने मी Matan केलेलं आहे. हे आता झाकून मी दुसऱ्या कढईवर म्हणजे दुसऱ्या बाजूला शिफ्ट करणार आहे. आणि आता मी बनवायला घेणार आहे रस्सा, कारण की सॉरी आता रस्सा बनवायला घेणार आहे तर तो मी कुकरमध्येच बनवायला घेतलेला आहे, कारण आता भांडी वगैरे आपल्यालाच घासायची आहेत. असंही कुकर माझं खराबच झालेला, त्यामुळे घासायचंच होता, त्याच्यात रस्सा घ बनवायला घेतला मी. तर तुम्ही बघू शकताय मी कांदा वगैरे काही घातलेला नाही इथे याच्यामध्ये. डायरेक्टली तेल घेतले, तेलामध्ये तयार केलेलं वाटण घालून घेतलं आणि सगळे जे ड्राय मसाले होते तर ते घालून घेतलं. तिखट जे आहे तर ते थोडंसं मी जास्त घालून ठेवलेलं आहे, कारण की रस्स्याची क्वांटिटीसुद्धा जास्त बनवायची होती मला. तर बघू शकता अशा पद्धतीने मसाल्याला तेल सुटायला लागलं की आपलं तयार केलं म्हणजे जे आपलं आळणी पाणी असतं तर ते घालून घ्यायचं आहे आणि हाडकं जे असतात म्हणजे नळ्या नळ्या तर ते मी याच्यामध्ये घातलेले आहे आणि छान अशी एक उकळी काढून घ्यायचं आहे. मसाला अगदी आपला तर्रीदार तयार होतो. तर याच्यामध्ये आता वरून गरम मसाला आणि कोथिंबीर घालून घ्यायची शेवटी आणि छान रस्सा होतो. आणि आता सुक्यामध्ये सुद्धा मी गरम मसाला आणि कोथिंबीर घालून छान मिक्स करून घेणार आहे. तर recipe आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका. तर व्हिडिओ माझ्या आवडला असेल तर हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो इथेच संपवते. पू व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये.